2024 हे वर्ष सगळ्या राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचं असणार आहे. गेल्या 4 वर्षांच्या काळात महाराष्ट्राच्या जनतेनं अनेक पक्षांचे वेगवेगळे रंग पाहिले. काहींनी भूमिका बदलल्या, काहींनी विचारधारेशी फारकत घेतली. येत्या 24 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांना डोळ्यांसमोर ठेवून महाराष्ट्रात आणखी काही समीकरणं आता उदयाला येण्याची शक्यता आहे. 2023 या एका वर्षात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तब्बल 6 वेळा एकमेकांची भेट घेतली आहे. कधी टोलच्या मुद्द्यावर तर कधी मराठी पाट्यांच्या मुद्द्यावर. पण खरं तर शिंदेंच्या बंडाच्या आधी हाच पॅटर्न भाजपकडून राबवला गेला होता. राज ठाकरेंसोबतच्या भेटीगाठींचा. फडणवीस, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार हे नेते राज ठाकरेंना भेटत होते. पण उत्तर भारतीयांच्या मुद्द्यावरती भाजप आणि मनसेची युती अडकली ती अडकलीच. सध्या मात्र मनसे आणि शिंदे गटाची युती होणार असे संकेत दोन्ही गटाच्या नेत्यांकडून दिले जात आहेत. राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही असं सूचक विधान मनसेच्या संदीप देशपांडेंनी केलंय. तर भाजप, शिवसेना आणि राज ठाकरे यांची ताकद एकत्र आली तर लोकसभेत 45 पेक्षा अधिक जागा जिंकणं अवघड नाहीये. जानेवारी महिन्यात जेव्हा महायुतीची जागा वाटपची चर्चा होईल तेव्हा या मुद्द्यावरही चर्चा होईल असं माझा अंदाज आहे, असं शिंदे गटाच्या शिरसाटांनी वक्तव्य केलंय. पण सध्या 40 आमदारांचं बळ, 13 खासदारांची साथ असताना सुद्धा एकनाथ शिंदेंना मनसे आणि राज ठाकरेंची गरज का वाटतीये तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंची गरज वाटतीये असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मनसेमध्ये विलिनीकरणाचा पर्याय. येत्या 10 जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्षांना आमदार अपात्रता प्रकरणावर निर्णय द्यायचा आहे. जवळजवळ 4 ते 5 महिने चाललेल्या सुनावणीमध्ये ठाकरेंच्या वकिलांनी शिंदेंच्या आमदारांना चांगलंच फैलावर घेतलं होतं. जी चर्चा सुरू आहे त्यानुसार शिंदे आणि शिंदे गटातील आमदारांना विधानसभा अध्यक्ष अपात्र करतील असं बोललं जातंय. पण जर शिंदे गटावर अपात्रतेची वेळ आली तर स्वतंत्र गट स्थापन करणं, भाजपमध्ये विलीन होणं किंवा मनसेमध्ये विलीन होणं हा पर्याय शिंदे गटासमोर येऊ शकतो. भाजपमध्ये जर शिंदे गट विलीन झाला तर एकनाथ शिंदेंचा त्यांच्या आमदारांवर कसलाच होल्ड राहणार नाही. शिवसेनेचा पारंपरिक मतदार देखील दुखावला जाईल आणि एकनाथ शिंदेंचं महत्त्वच संपून जाईल. पण या सगळ्यात राज ठाकरेंच्या मनसेमध्ये विलीन होण्याचा पर्याय शिंदे गटासाठी कितीही केलं तरी अधिक सोयीचा ठरू शकतो. राज ठाकरेंशी आधीपासून शिंदेंचे चांगले संबंध राहिलेले आहेत. मनसेमध्ये विलीन झालं तर मूळ शिवसैनिकांकडून सुद्धा शिंदेंना नैतिकता मिळू शकते. राज ठाकरेंकडे असलेल्या ठाकरे ब्रँडमुळे एकनाथ शिंदेंना निश्चितपणे फायदा होऊ शकतो. फक्त शिंदे हे मुख्यमंत्री पदावर राहिल्यानं ते राज ठाकरेंच्या नेतृत्वात काम करतील का ही शंका मात्र इथं उपस्थित होते.
एकनाथ शिंदेंना मनसेची गरज वाटण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे शिंदे आणि राज ठाकरेंचा कॉमन विरोधक उद्धव ठाकरे. राज ठाकरे हे मुळात शिवसेनेतनं बाहेर पडले तेच अन्याय झाल्याच्या भावनेतनं शिवसेनेच्या कार्याध्यक्षपदावर उद्धव ठाकरे यांच्या नावाची घोषणा जरी राज यांनी केली असली तरी उद्धव यांचं नेतृत्व राज यांना कधीच न पटल्याने ते बाजूला झाले. एकनाथ शिंदे यांच्याबाबतही तेच झालं. उद्धव ठाकरे हे नेतृत्व करतात पण आमदारांना वेळ देत नाहीत. ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करत हिंदुत्वाची विचारधारा सोडली असे आरोप करत 40 आमदारांसह ते बाहेर पडले. त्यामुळे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांच्या निशाण्यावर असलेले एकमेव नाव आहे ते म्हणजे उद्धव ठाकरेंचं. शिवसेनेतनं बंड करत भाजपसोबत गेल्यानं शिंदे आणि त्यांच्या आमदारांवर गद्दारीचा शिक्का लागलाय. त्यातही शिवसेना हा पक्ष आणि नावही त्यांच्याकडे गेल्यानं सहानुभूती मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना मिळालेली. त्यामुळे हे सगळं पुसून टाकायचं असेल तर मनसेसोबत युतीचा पर्याय शिंदेंपुढे आहे. जरी मनसेचा आज राज्यामध्ये एकच आमदार असला तरी राज ठाकरेंची क्रेज हा फॅक्टर शिंदेंसाठी महत्वाचा ठरू शकतो. राज ठाकरे शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा त्यांच्यासोबत मोठे नेते गेले नव्हते, पण शिंदेंसोबत मात्र अनेक मोठ्या नेत्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिंदेंसोबत असणाऱ्या नेत्यांना राज ठाकरेंच्या वलयाची साथ मिळू शकते. एकनाथ शिंदेकडे असणारं संघटन कौशल्य आणि त्याला राज ठाकरेंच्या वक्तृत्वाची जोड मिळाली तर शिंदेंचे आमदार निवडून येण्यासाठी मदत होईल. खरं तर महायुतीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष असल्यानं शिंदे गटाला जागा वाटपात डावललं जाईल अशा चर्चा आहेत. पण शिंदेसोबत जर राज ठाकरे येत असतील तर जागा वाटपात शिंदेंना बार्गेनिंग पॉवर वाढवता येईल. आपल्या उमेदवारांच्या मागे मनसेची ताकदही उभी करता येईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी दोन हात करायचे असतील, त्यांची सहानुभूती इनकॅश करायची असेल आणि भाजप समोर ठाण मांडून बसायचं असेल तर बाळासाहेबांच्या दुसऱ्या वारसदारासोबत आपण आलो आहोत हे शिंदेंना राज ठाकरेंच्या रूपात सिद्ध करता येईल. एकनाथ शिंदेंना मनसेची गरज आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे मुंबई शहरात असणारी ठाकरेंची क्रेज. मुंबई शहरावर आणि महानगरपालिकेवर आधीपासून शिवसेना एक हाती होल्ड ठेवून आहे. मुंबई म्हणजे शिवसेना आणि ठाकरे हे समीकरण गेल्या कित्येक वर्षांपासूनच आहे. मुंबईची सत्ता हातात असणं हे भाजपचं कित्येक वर्षांचं स्वप्न आहे, पण सेनेनं ते अजूनही पूर्ण होऊ दिलेलं नाहीये. दुसरीकडं राज ठाकरे सुद्धा आपला मेन फोकस हा मुंबईवरती ठेवून आहे. 2017 मध्ये मुंबई महानगरपालिकेवर त्यांचे 7 नगरसेवक निवडून आले होते. नंतरच्या काळात सेनेनं त्यातले 6 जण फोडले, पण आजही मुंबई शहरात ठाकरे नावाची असलेली ताकद शिंदेंना दुर्लक्षित करून चालत नाही. भाजपसारख्या पक्षासोबत स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडायचं असेल तर शिंदेंना कोणत्याही परिस्थितीत मनसेसोबत जुळून घेणं हे महत्त्वाचं ठरतं. एकंदरीतच चित्र हे बीएमसी पुरतं का होईना पण तयार झालेलं दिसतं. मनसे आणि शिवसेना ही एकत्र आली तर शिंदेंना मराठी मतांमधलं ध्रुवीकरण तर रोखता येईलच, शिवाय मूळ शिवसैनिकांना जागृत करता येईल. खरं तर मनसेला स्थापनेनंतर मोठं यश मिळालं होतं, मात्र पुढच्या निवडणुकांमध्ये ते यश कमी कमी होत गेलं.
तरीही आजही मुंबईमध्ये काही भागांमध्ये, मुख्यत्वे मराठी बहुल भागांमध्ये मनसेची संघटनात्मक ताकद मोठी आहे. राज ठाकरेंचा प्रभाव आहे. तुलनेमध्ये त्या त्या भागात कमी असलेली ताकद शिंदे आणि राज ठाकरे यांना एकत्रित येण्यानं वाढू शकते. मनसेकडे मुंबई बाहेर संपूर्ण राज्यात मजबूत असं संघटन नाहीये. तेच शिंदेच्या शिवसेनेकडे संघटन आहे, मात्र आक्रमक चेहरा नाहीये. अशावेळी शिंदेच्या सेनेचं संघटन आणि राज ठाकरेंचं वक्तृत्व या दोन्ही गोष्टी एकमेकांसाठी टेकू असतील. मुंबई महानगरपालिकेत ठाकरेंची सत्ता उलथवून टाकायची असेल तर राज ठाकरेंच्या साथीने शिंदेंना ते साध्य होऊ शकतं. शिंदेंना मनसेची गरज आहे असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे राज ठाकरेंच्या हिंदुत्वाला शिंदेंच्या हिंदुत्वाची जोड. 23 जानेवारी 2020 ला राज ठाकरे यांनी पक्षाच्या झेंडाचा नुसता रंग बदलून त्याला भगवं केलं नाही, तर हिंदुत्व हा पक्षाचा प्रमुख मुद्दा बनवला. येत्या काळामध्ये आपल्या पक्षाची राजकीय आणि सामाजिक भूमिका काय असेल याची सुद्धा कल्पना दिली. त्यानुसार मनसेने मशिदीवरचे भोंगे, अयोध्येतलं राम मंदिर या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे भगवी शाल गुंडाळलेल्या राज ठाकरेंच्या या नवीन हार्डकोर हिंदुत्ववादी नेत्याच्या इमेजचा फायदा सगळ्यात जास्त शिंदेंना आणि महायुतीला होऊ शकतो. एकनाथ शिंदेंचं प्रोजेक्शन सुद्धा याआधी हिंदुत्ववादी नेता असं करण्यात आलंय. त्यामुळे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे कॉम्बिनेशन हिंदुत्ववादी मतदारांमध्ये घेऊन जाणं शिंदेंना सोपं जाऊ शकतं. थोडक्यात राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी याआधी भाजपने निश्चितपणे प्रयत्न केले होते, पण अमराठी लोकांविषयीची राज यांची भूमिका भाजपला रुचली नाही. पण आता शिंदेसोबत जर राज ठाकरे युती करत असतील तर त्याचा फायदा निश्चितपणे आगामी निवडणुकांमध्ये भाजपला देखील होऊ शकतो. त्यामुळे नवीन वर्षात आणखी एक युती महाराष्ट्राला पाहायला मिळू शकते. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्रितपणे युती करतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.